तिखट बुंदी रेडी झालं. बघा माझं ही रेसिपी बघून कसं झालं कमेंटमध्ये सांगा. दिवाळीचं तिखट बुंदी बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागते 2 वाटी बेसन. 2 वाटी बेसन घेऊ. 1 चमचा चवणचा मीठ घ्या. थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याला मिक्स करून घेऊ. जास्त पाणी टाकून एकदम पातळ करू नका, कारण बुंदी येत नाही. हे बघा, असं जर आपण पाण्यामध्ये टाकलं तर हे पीठ खाली नाही पडलं पाहिजे. खाली जर पडलं की समजून घ्यायचं की ह्याच्याने अजून बुंदी येत नाही म्हणून. आता मी अजून थोड्या ह्याला फेटून घेते, तेव्हा तुम्हाला दाखवते बुंदी कसं होतंय. पीठ त्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकून घ्यायचं. आपण आहे ना बुंदीला घालायला पहिला कढीपत्ता तळून घेऊ. बंद करते. हे बघा, कढीपत्ता हे असं तळून घेतलं ना कमी तेलामध्ये लय तेलकट धरत तेल धरत नाही. ते बुंदीसाठी आपण कमी तेलामध्ये कढीपत्ता तळून घेऊ. कढीपत्ता मस्त दिसतो त्यामध्ये. हे बघा, झालं आता कढीपत्ता तळून काढून आपण त्याच्यामध्ये शेंगदाणा तळून घेऊ. हे बघा, ते बेसन घेतले त्या वाटीने 1 वाटी शेंगदाणे घेतले मी. एकट्याने आपण ह्याला तळून घेऊ, चाळणात घालून तळून घेऊ. चांगलं होतं ह्याच्यामध्ये पण चांगलं भाजते. हे बघा, झालं मस्त तळून झालं. आता हे आपण ह्याला असंच काढून घेतो. चला आपण ह्याला काढून घेऊ. आपण आता बुंदी पाडून घेऊ. आता बुंदी आपण याच्यावर पाडून घ्यायला लागलो हळूहळू. गोल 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 पडतात आपलं बुंदी.
कढाईमध्ये बसते तेवढं थोडा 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 थोडा. हे बघा, असं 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 करायचं ह्याला गोल गोल, आपलं आपलं पडतंय खाली, पडायला लागलं बघा. करण्यासाठी झालं आपलं बुंदी रेडी. त्यासाठी 1 चमचा लाल तिखट, थोडं मीठ टाका, कारण अगोदर मीठ टाकून घेतलेलं आपण, थोडंसं मीठ टाका. ही थोडं आमचूर पावडर, 1 चमचा जिरा पावडर आपल्याला मिक्स करून घेऊ. तिखट बुंदी रेडी झालं. बघा माझं ही रेसिपी बघून कसं झालं कमेंटमध्ये सांगा.